I News.
दादा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
राऊंड करायचं आहे, राऊंड गोल फिरायचं आहे आपल्याला आता. गोल फिरायचं आहे, तिकडे तोंड करा.
पटापट चालायचंय, रिंगण झालं पाहिजे पटकन. चला बाकीचे पुढचा विद्यार्थी कोण आहे? चला दोघं जण ते.
बघा, आपला सोहळा बघून सुद्धा वरुण राजा त्या ठिकाणी प्रसन्न झाला आणि पावसाला सुरुवात झाली. हे पाठीमागचे विद्यार्थी तुम्ही कशाला उठले? खाली बसा. कोणी विद्यार्थी उठणार नाही, खाली बसा. पावसाचा आनंद घ्या. हजारो लाखो वारकरी त्या ठिकाणी पावसात जातात. विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई जय जय रुक्माई. विठ्ठल रुक्माईने स्टेजवर यायचंय. विठ्ठल रुक्माई स्टेजवर या. विना पखवाज, विना पखवाज, चला स्टेजवर या. विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई. बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. अवघ्या महाराष्ट्रामधून पंढरीची वाट धरतात. ऊन वारा पाऊस याची तमा न करता फक्त परमेश्वराचं नामस्मरण करत त्या विठुरायाचं दर्शन करण्यासाठी पंढरीकडे प्रस्थान झालेले आहेत. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दांतुम मुद्री समागत्य निष्ठन तदानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम भजे पांडुरंगम. मित्र, आषाढी एकादशीचं महत्व नुसत्या महाराष्ट्राला नाही, नुसत्या भारताला नाही, तर जगभरातून सुद्धा काही लोक त्या ठिकाणी त्या वारीचं दर्शन करण्यासाठी येत असतात. हजारो खेड्यापाड्यातून वारकरी संप्रदाय पायी वारीसाठी जात असतात. आणि म्हणून महायोगपीठ पंढरपूर, या पंढरपुराला चंद्रभागा आणि भीमा या दोन नदींचा संगम आहे आणि तेथेच पुंडलिकाला आशीर्वाद देण्यासाठी पांडुरंगाने साक्षात परमेश्वरांचा अवतार ज्यांना म्हटलं जातं ते पांडुरंग आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी आलेत. आणि म्हणून स्वयं ब्रह्मदेव म्हणजेच पांडुरंग, पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी प्रकट झालेत आणि दरवर्षी त्या पांडुरंगाचे दर्शन व्हावं असे लाखो भाविक त्या ठिकाणी जात असतात आणि पांडुरंगाशी आपलं नतमस्तक करून आशीर्वाद मागत असतात. मित्रो, काळ्याभोर ढगांनी दाटी दाळ मृदुंगाची जुगलबंदी, माऊली नामाचा गगनभेदी जयघोष, भाविकांची अमाप गर्दी, स्वारांच्या आश्वास माऊलींच्या आसवाची दौड, अशा परमानंदाची अनुभूती लाखो वारकरी पंढरीची वारी दरवर्षी करतात. संतांच्या पालखीसमोर पंढरीची वारीची ओढ लाखो वारकऱ्यांना लागते. पालखी मार्गावर अनेक संस्था, गाव, स्वयंसेवक त्यांचं स्वागत करतात आणि त्यांना असो नसे असलेल्या सुविधा त्या ठिकाणी पुरवत असतात. यालाच समतेची वारी असं म्हणतात. सामाजिक द्वेष वाढवणाऱ्या घटनांची संख्या वाढत असताना सामाजिक समता आणि एकात्मतेचं तत्वज्ञान रुजवणारा हा वारीचा सोहळा असतो. या सोहळ्यामध्ये जीवाची पर्वा न करता फक्त विठ्ठलाचा नामघोष करत त्या ठिकाणी वारकरी जात असतात. सामाजिक समतेचं अधिष्ठान या लोकांमध्ये त्या ठिकाणी असतं. खरं सांगायला गेलं तर पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. जो पंढरपूरची वारी करून येतो तो दुसऱ्याचा पाया पडतो, म्हणजे एवढा लवचिकपणा परमेश्वराने त्यांना दिलेला असतो. हे संत वचन या आषाढी वारीमधील सामाजिक समतेचं एक अधिष्ठान आहे आणि हेच या संप्रदायाचं खरं वैभव आहे.
कोणाचे वाईट करू नये, कोणाचं वाईट चिंतू नये, सर्वांचं भलं व्हावं अशी त्यांची इच्छा असते. संतांनी आपल्या कालखंडात समाजातील अनेक अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांडे, अंधश्रद्धा, अज्ञान ही दुरिते दूर केली. प्रसंगी समाजाच्या रोषही त्यांना पत्करावा लागला, परंतु भक्ती आणि प्रबोधनाची सांगड त्यांनी कधी सोडली नाही. आणि म्हणून म्हटलं जातं, युगे अठ्ठावीस विटे उभा विटेवरी. याचं थोडक्यात सांगायचं राहिलं तर अठ्ठावीस युगापासून हा परमेश्वर, हा पंढरीनाथ त्या विटेंवर उभा आहे. कारण साक्षात परमेश्वराने पाठवलेला परमेश्वरच त्या ठिकाणी पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी आले होते. पुंडलिक हा आपल्या आई वडिलांची सेवा करत होता आणि त्या सेवेचं सर्व काही परमेश्वराने जाणून इतका सेवा करणारा पृथ्वीवर सुद्धा एक माणूस आहे, त्याचंही दर्शन आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून साक्षात ब्रह्मदेवचा अवतार घेऊन पुंड पंढरीनाथ महाराज विठुराया त्या ठिकाणी आलेत आणि पुंडलिकाला विचारलं, अरे पुंडलिका, कोण आलाय बघ. पुंडलिकाने त्यांच्याकडे बघितलं नाही, मान सुद्धा वरती केली नाही. पुन्हा देव म्हटले, अरे पुंडलिका, मी कुठे उभा राहू? त्यावेळेस पुंडलिकाने दोन विट्या फेकल्यात आणि या विटेवर उभा राहा म्हणून अठ्ठावीस युगापासून या ठिकाणी माऊली विटेवर उभी आहे आणि त्याच्यापासूनच तो अभंग त्या ठिकाणी तयार झालेला आहे. मित्र, मी नेहमी सांगत असतो की आई वडिलांची सेवा करा. जो आपल्या आई वडिलांची सेवा करतो त्याला परमेश्वर देत असतो. आणि म्हणून पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली, साक्षात ब्रह्मदेव त्यांना भेटायला आलेत. आणि हेच ब्रीद आपण आज आपल्या अंगी या ठिकाणी बाळगा. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आई वडिलांची सेवा करा आणि आपल्या हातून आई वडिलांचं भलं होत असताना समाजाचंही भलं करा, हीच अपेक्षा या ठिकाणी मी तुमच्याकडून बाळगतो.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.